तर नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण थोडं लेट भेटलो, पण थेट मन गावकीच्या मंदिराच्या इथे भेटलेलो आपण.
तर तर मित्रांनो, आज मला लेट झालेला, आयफोन माझ्याकडे असल्यामुळे मला लेट झालेला खूप.
मा आयफोन आयफोन नसल्यामुळे आपण थोडा लेट केलाय ब्लॉग.
तर आता आपण ब्लॉग कंटिन्यू करू. आता अं, नयन, हर्षद, गावाची पब्लिक आहे, गावाची पब्लिक, षटकाचा बादशाह नयन भोसले.
सोबत आहे नयन, हर्षद सुद्धा आहेत. हे गाव गावाकडे जाणार आहेत, म्हणजे खूप मजा करतात. नुसतं धापा षटकार षट चौकार, नुसतं फुल रानटी. मी आता गावकीच्या मंदिराच्याकडे आलेलो आहे. चला गावकीच्या मंदिराचं दर्शन घेऊया आणि जाऊया गावात.
दर्शन घेऊया तुम्हाला पुढे ब्लॉग कंटिन्यू होईल.
तुम्हाला गावात दाखवतो पुढचं. चला तोपर्यंत टाटा. तर मित्रांनो, फायनल आम्ही आलेलो आहे गावकीच्या मंदिरात. तुम्ही पाहू शकता पाठी इकडे आमचे दर्शन घेतो आणि तुम्हाला पुढे दाखवतो गाव, गावाचा थोडा व्ह्यू दाखवतो पुढे.
तर आम्ही दर्शन घ्यायला जातो.
तर मित्रांनो, पाहू इथं गावचा जरा फेरफटका मारतोय आम्ही. पाहू इथं माझ्यासोबत आहे रवी, यश रसाल, हर्षद आहे, नयन भोसले आहे.
गावात जरा राऊंड मारतो इथे आम्ही. तरी बघू शकता आमची पब्लिक, जास्त भरपूर पोरं आहेत, अर्धी पोरं गेले.
हर्षद आणि नयन गावालाच राहतात. आम्ही थोडं मुंबईवरून आलो, मॅच होती म्हणून पहिलाच राऊंड आलो. काही दिसत नाही इथं. तर मित्रांनो, गावचा फेरफटका मारताय सोबत सोबत पोर आहेत. पाहू शकता तुम्ही, यश रसाल आहे, हर्षद घाटगे, नयन भोसले, रवी भोसले, माझा भाव आहे सक्का.
तर रवी इथे आमची मजाक मस्ती चालली आहे जरा.
थोडा एक राऊंड मारायला बोललो, राऊंड मारूया. पाहू शकता तुम्हाला दाखवतो थोडं गाव, छोट शॉर्ट फॉर्ममध्ये तुम्हाला गाव दाखवतो थोडा पुढं.
बघा आमचा बेकार बॉलरचा घर पांडुदा.
पाहू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो पुढं. मित्रांनो, मी पोचलेलो आहे. आमच्या इथे एक गणेश मंदिर आहे गावात, तिथं पोचलेलो आहे चावडीजवळ. पाहू शकता तुम्ही, जरा लॉक आहे त्यामुळे जाऊ नाही शकत मध्ये. चला रिटर्न खाली जाऊया.
तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला गाव दाखवतो आमचा कसा गाव आहे तो.
तुम्हाला गाव दाखवतो शॉर्ट फॉर्ममध्ये, पाहू शकता तुम्ही.
शॉर्ट फॉर्म मध्ये तुमचा गाव दाखवतो. आता इथे आलेला हरेश.
तुम्हाला दाखवतो शॉर्ट फॉर्ममध्ये गाव की बघा, गावात नुसती घर बांधणी चालू आहे. तर मित्रांनो पाहू शकता आमची फॅमिली कुठे लागत आहे इकडे.
नमस्कार साहेब, या ब्लॉगला घे. ब्लॉग घे.
यांनी भांबरून आणला, शेती आणली उठून, काय समजा नाही मला. बघा पाहू शकता तुम्ही,
नमस्कार शेठ, लागत होती संघटना. मित्रांनो इथे मित्रांनो इथे लागत होती संघटना आहे.
पार्टी आहे आमची किरीट फनगुले. आज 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 मॅच हारल्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
संघटना प्रेम भोसले.
दोन शब्द काय बोलू शकता? आजची मॅच हारले, दोन शब्द तेच काय बोलू शकता तुम्ही?
आलो मी चार पाच वाजता आलो.
मी एक शब्द बोलतो, मला आता खेळायचं आहे.
तेच आपण
मित्रांनो दोन शब्द बोला.
मला आणि तेजसला उतरायचं आहे, पहिला उतरायचं आहे आम्हाला, पहिला उतरायचं आहे.
आपण आपण प्रत्येकाचा इंटरव्ह्यू घेऊया. आज तेच आपण मॅच हरलो त्याबद्दल दोन शब्द तुम्ही काय बोलाल नक्की सांगा.
आपण दिसत नाही, कालोखात चल जरा, उजेडात चल.
एवढी जड जरा इकडे या, इकडे जरा उजेड द्या, सांगा.
आम्हाला दोघांना उतरायचं बघ.
आपण दो आपण आज मॅच हारलो, दोन शब्द काहीतरी बोला तुम्ही.
गिरली.
गिरली. प्रेम भोसले, प्रेम भोसले कुठे आहेत?
आम्हाला उतरा आता, आम्हाला उतरा आता.
आम्हाला उतरव.
आज आपण मॅच हारलो, दोन शब्द काय बोलाल?
मला खेळायचं आहे, मला खेळायचं आहे आता.
हा हा यश रसाल, आजची मॅच कशी हारलो, कशामुळे हारलो?
आम्ही आनंद होतो कसा.
मित्रांनो, तुम्ही प्रॅक्टिस करता पण ते प्रॅक्टिसचा चांगला उपयोग करत नाही.
मित्रांनो, नुसतं षटकार मार गेलं असंच होणार दर.
षटकार मारा.
म्हणून तुम्हाला बोलतोय, प्रॅक्टिस करा, परफेक्ट करा.
नुसतं षटकार नाही मारलं, नुसतं षटकार सोडलं.
फिल्डिंग मुले सुद्धा हारलेले मॅच. नुसते बॉल पकडा. वयस्कर मंडळी सुद्धा पाठी पाहू शकता तुम्ही. आजची मॅच कशामुळे हारलो? आजची मॅच हारलो काय दोन शब्द बोलाल? काय नाही बोलत, लाल जाऊ द्या. वरती वरती काके आहेत. आजची मॅच कशामुळे हारलो?
काकीने पण घुमवलं, जाऊ द्या, काय फायदा नाही, जाऊ द्या. सौरभची मम्मी तर तेवढं टाटा. पाहू शकता तुमची फॅमिली पोपटी लागत इथे. पार्टी तयार चालू आहे. नक्कीच तुम्ही पाहू शकता पोपटी, नंतर तुम्हाला दाखवतो शिजल्यावर. फॉलो नक्की कर प्राची, ब्लॉग बघून. ब्लॉग कसे असतात दाखवतो पुढं.